नमस्ते माझे शेतकरी बांधवांनो, चला आपण जाणून घेऊया कांद्याचा आंतरराष्ट्रीय बाजारात काय चाललंय. कांद्याचा विदेशी बाजारपेठेत भारतासोबत स्पर्धा करता यावी यासाठी पाकिस्तानने कोणता निर्णय घेतलेला आहे? भारतातून कांदा निर्यात बंदी हटतच त्याचा परिणाम आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत प्रकर्षाने जाणवत असून पाकिस्तानने गुरुवारपासून किमान निर्यात शुल्क $750 वरून थेट $350 प्रति मेट्रिक टन केलेला आहे. कांद्याचा विदेशी बाजारपेठेत भारतसोबत स्पर्धा करता यावी यासाठी पाकिस्तानने हा निर्णय घेतला आहे असल्याची माहिती कांदा निर्यातदारांनी दिलेली आहे. 6 महिन्यापासून भारतातून कांदा निर्यात बंदी लादल्याने बांगलादेशसह मलेशिया, श्रीलंका आदी देशातील बाजारपेठेत चीन व पाकिस्तानने आपला स्थान भक्कम केलेला होता. मात्र यामुळे भारतातील कांदा उत्पादकांची विदेशी बाजारपेठेतील पकड सैल झाली होती. भारतने कांदा निर्यात बंदी केल्याचा याचा फायदा घेत पाकिस्तानने निर्यात शुल्क वाढवले होते. यामुळे पाकिस्तान मालामाल झाला होता. मात्र भारतातून मंगळवारपासून कांद्याची विदेशवारी सुरू होताच पाकिस्तानने निर्यात शुल्क नियमवर केलेले असल्याची माहिती मिळाली. भारतातून 2022-23 या वर्षात 25 लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात झाली होती. यामुळे भारत चीननंतर सर्वात मोठा कांदा उत्पादक देश बनला. 40% निर्यात शुल्क भरून कांदा निर्यात खुली करण्याचा केंद्र सरकारच्या आदेशानंतर काही तांत्रिक अडचणीमुळे 3 दिवसापासून मुंबई येथील JNPT बंदरात हजारो टन कांदा अडकून पडला होता. समोर 250 कंटेनरमधील 7000 टन कांदा अखेर मंगळवारी संध्याकाळपासून परदेशात रवाना होण्यास सुरुवात झाली. ही माहिती सीमा शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली. बुधवारी 100 तर गुरुवारी देखील 100 कंटेनर श्रीलंका, दुबई, मलेशिया, कुवेत, कतरकडे रवाना झाल्याची माहिती कांदा निर्यातदार भारत शिंदे, विकास सिंग यांनी दिली. केंद्र सरकारचे आदेश उद्देश साधण्याचे संध्याकाळपर्यंत सीमा शुल्क विभागाचे वेबसाईटवर अपडेट आलंच नसल्याने हे कंटेनर अडकून पडले होते. पाकिस्तानने $350 प्रति टन निर्यात शुल्क केले असलेले तरी भारताचे निर्यात शुल्क मात्र $550 आहे. यामुळे पाकिस्तानचा माल कमी भावात जाईल. स्पर्धा टिकवण्यासाठी भारतने देखील निर्यात शुल्क कमी करावी अशी मागणी शेतकरी करत आहे. भारत सरकारने निर्यात शुल्क $550 केले, तसेच 40% निर्यात शुल्क हे भरावे लागते. शिवाय कंट उत्पादकांना ॲडव्हान्स पेमेंट करायचा आहे. त्यामुळे आज आंतरराष्ट्रीय बाजारपेठ टिकण्यासाठी भारतालाही निर्यात शुल्क कमी करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. पाकिस्तान आपल्यापेक्षा थेट अर्ध्या किमतीत इतर देशांना माल पाठवतात आहे. ही होती आज दुपारची बातमी. धन्यवाद.